आपण सगळेच रोजच्या धावपळीत इतके अडकलेलो असतो, नाही का? पण या धावपळीच्या आयुष्यात आणि निसर्गाच्या शांततेत एक खूप खोल नातं आहे, जे आपण अनेकदा विसरून जातो. तर आज आपण सह्याद्रीच्या कुशीत लपलेल्या अशाच काही ठिकाणांबद्दल बोलणार आहोत, जिथे मनाला खरा विसावा मिळतो. या स्रोताची सुरुवातच होते एका खूप विचार करायला लावणाऱ्या वाक्याने. हे वाक्य आपल्याला आठवण करून देतं की निसर्गाचं जे खरं निर्मळ सौंदर्य आहे ना, ते अनेकदा आपल्या नजरेआडच असतं. म्हणजे बघा, शहरांच्या गजबजाटात आपण हे सगळं विसरूनच जातो, पण एक पूर्णपणे वेगळं जग आहे जे आपल्या शोधाची वाट पाहतंय. तर मग हे अज्ञात सौंदर्य नेमकं दडलंय तरी कुठे? म्हणजे ते आपल्याला कुठल्या मॉलमध्ये किंवा गर्दीच्या रस्त्यांवर नाही सापडणार. ते सापडतं सह्याद्रीच्या अशा वाटांवर जिथे फार कमी लोक पोचतात.
या स्रोतानुसार सह्याद्रीच्या कुशीत अशी असंख्य शांत ठिकाणं आहेत, पण ती काही आपल्याला नेहमीच्या टुरिस्ट मॅपवर दिसणार नाहीत. ती शोधण्यासाठी ना नेहमीच्या वाटा सोडाव्या लागतात. आणि जेव्हा आपण तिथे पोचतो तेव्हा जी एक शांततेची आणि आपलेपणाची भावना मिळते ती खरंच अतुलनीय असते.
बरं, पण ह्या निसर्गरम्य ठिकाणी पोहोचल्यावर नेमकं होतं काय? आपल्या मनावर, आपल्या विचारांवर याचा कसा परिणाम होतो? आणि हाच या संपूर्ण प्रवासाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, नाही का? इथे ना दोन वेगवेगळ्या मानसिक अवस्थांची तुलना केली आहे. एका बाजूला आहे आपलं नेहमीचं धावपळीतलं विचलित मन आणि दुसऱ्या बाजूला जंगलात गेल्यावर तेच मन कसं शांत, विचारी आणि अगदी निर्मळ बनतं. निसर्गाच्या जवळ गेल्यावर मनाला जो हा विसावा मिळतो ना, तो फक्त काही क्षणांचा जरी असला तरी त्याचा परिणाम खूप खोलवर होतो.
पण मग प्रश्न पडतो की हा अनुभव घ्यायचा कसा? म्हणजे आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनातून वेळ काढून अशा ठिकाणांपर्यंत पोचणं खरंच शक्य आहे का?
तर याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे pravas sahydricha हा समूह. असं समजा की हा समूह अशा अनुभवांसाठी एक मार्गदर्शक म्हणून काम करतो.
ह्या समूहाचा उद्देश फक्त लोकांना कुठेतरी फिरवून आणणं एवढाच नाहीये, तर त्यांना सह्याद्रीच्या अशा खास ठिकाणी घेऊन जाणं आहे जिथे त्यांना स्वतःशी जोडता येईल, जिथे निसर्गाचं खरं महत्त्व काय आहे हे त्यांना प्रत्यक्ष अनुभवता येईल. त्यांचं कार्य आपण दोन सोप्या टप्प्यांमध्ये समजू शकतो. पहिला टप्पा म्हणजे ओळख, त्या शांत, सुंदर ठिकाणांची ओळख करून देणं. आणि दुसरा, जो जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे समज. निसर्ग ही एक अनमोल देणगी आहे ही जाणीव करून देणं. त्यामुळे हा फक्त एक ट्रेक किंवा सहल नाही राहत, तर निसर्गाशी एकरूप होण्याची एक प्रक्रिया होऊन जाते. आणि मग एक गंमत होते. जेव्हा एखाद्याला निसर्गाच्या सान्निध्यातून अशी वैयक्तिक शांतता मिळते ना, तेव्हा तिथून एका सामूहिक जबाबदारीचा प्रवास सुरू होतो. आणि इथेच या स्रोताचं अंतिम आवाहन दडलं आहे.
की हा निसर्गप्रेम आणि संवर्धनाचा वारसा आपण सगळ्यांनी मिळून अविरतपणे पुढं चालवायचा आहे. हे फक्त एक वाक्य नाहीये, तर ही एक जबाबदारीची जाणीव आहे. तर या सगळ्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की निसर्गात शांतता शोधण्याचा जो हा वैयक्तिक प्रवास आहे, तो पुढे जाऊन त्या निसर्गाला इतरांसाठी जपण्याच्या इच्छेत बदलतो. ही एक खूप सुंदर आणि नैसर्गिक प्रक्रिया आहे.
आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. निसर्गाने दिलेली ही अद्भुत देणगी जपण्याची जबाबदारी आपण स्वीकारणार आहोत का? हा प्रश्न खरंच आपल्याला विचार करायला भाग पाडतो आणि आपल्या मनात एक कायमची आठवण सोडून जातो.
आजच्या या विश्लेषणासाठी आपण निसर्गप्रेमी भाऊराव भागडे यांच्या विचारांचा आधार घेतला होता. निसर्गाबद्दलची त्यांची तळमळ यातून आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. चला तर मग पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. नमस्कार.